नमस्कार. का कळेना अंतिम भाग. विक्रम आणि मेघा समोरासमोर फक्त एकमेकांना पाहत बसले आहेत. थोड्या वेळाने घरी पोचल्यावर दिया, आतू, ए आतू, आम्ही आलो गं. आई, सगळ्यांना भिजलेले बघून, लहान आहात का रे? अरे पावसात भिजायला? रोहन, अहो गाडी बंद पडली, मग चालतच आलो. बाबा, फोन करायचा ना, दुसरी गाडी पाठवली असती. शिखा, उलट बरं झालं गाडी बंद पडली ते. काय छान पाऊस पडतोय, मूड फ्रेश झाला. आई, हूं, जरा रागातच मान मुरडली. सगळे आपापल्या खोलीत निघून जातात. थोड्या वेळाने विक्रम शॉवर घेऊन बाहेर येतो नि तसाच खिडकीतून बाहेर न्याहाळत राहतो. शिखा त्याचे ओले केस पाहून टॉवेलने पुसायला जाते. विक्रम त्याच्या आणि मेघाच्या याच पावसातल्या आठवणीत रमलेला असतो. त्याला भानच नसते की सोबत शिखा आहे. विक्रम त्या रात्रीतली मेघाने मारलेली मिठी आठवत शांत डोळे मिटून, I love you. Please अशीच माझ्या मिठीत राहा. हे क्षण असेच राहून दे. शिखा, thank you Vikram. याच शब्दासाठी कान आतुरलेले होते माझे. त्याची मिठी अजून घट्ट आवळून. विक्रम शिखाचा आवाज ऐकताच भानावर येतो. तिच्यापासून दूर होऊन बेडवर जाऊन झोपतो. शिखा, काय झालंय विक्रम? विक्रम परत काही न बोलता बाहेर निघून जातो. विक्रम परत काही न बोलता बाहेर निघून जातो. मागच्या अंगणात पाऊस न्याहाळत मेघा उभी असते. त्याही जाऊन उभा राहतो. विक्रम, का आलीस माझ्या आयुष्यात? मी माझ्या लाईफमध्ये समाधानी होतो. का मला नव्याने प्रेम करायला भाग पाडलंस? का बोल ना. मनात वादळ आहे, काहीच कळायला मार्ग नाही. मेघा फक्त डोळ्यात पाहते. नक्की काय आणि कसं उत्तर द्यायचं हेच कळत नाही. विक्रम, एकट्याने छान जगत होतो मी. मला तुझ्या प्रेमात पाडून मला इथे एकट्याला झुरत ठेवलंस. याची शिक्षा मी एकट्याने का भोगावी? आणि मेघाला दोन्ही हातांनी घट्ट धरून तिला स्वतःकडे ओढतो. Megha, it is hurting Vikram. विक्रमच्या बोलण्याने आधीच डोळे पाणावले आहेत. मनातल्या भावना व्यक्त करताना मनात एक भीती पण आहे. विक्रम, हर्टिंग? मी पण हर्ट होतोय तुला दूर जाताना पाहून. प्रेमात झुरत राहण्याची शिक्षा मला एकटाच का भोगू? मी शिक्षा तुलाही मिळायला हवी. एवढं बोलून विक्रम मेघाला अजून जवळ ओढतो आणि पॅशनेटली आपले ओठ तिच्या ओठावर टेकवतो. मेघा स्वतःला सोडण्याचा प्रयत्न करते, पण तो असफल ठरतो. आज त्या ओढीत परत एकदा दोघेही हरवून गेले. आता तिच्याही नकळत त्याची मिठी घट्ट होत चालली होती. संपूर्ण वेळ त्याच्यासाठी इथेच थांबली होती. काही वेळाने भानावर येऊन दोघेही
दोघेही वेगळे होतात. इतक्यात आई आतून आवाज येतो, विक्रम लवकर ये, रोहन लवकर ये. आईच्या हाकेला ऐकून सगळे जमा होतात. समोर शिखा रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्ध पडली होती. आई तिला शुद्धीवर आणण्यासाठी प्रयत्न करत होत्या. रोहन, गाडी काढ. तिला असं पाहून सगळेच घाबरतात. विक्रम तिला उचलून गाडीत नेतो. गाडी थेट हॉस्पिटलला रवाना होते. मागोमाग दिया आणि मेघा पण हॉस्पिटलमध्ये दाखल होतात. डॉक्टरांची तातडीने हालचाल सुरू होते. रोहनचा डॉक्टर मित्र तेथेच असल्याने उपचारात जोर धरला जातो. विक्रम आणि बाकीचे सगळे डॉक्टरांना विचारणा करतात. शिखा कसल्याशा जीवघेण्या आजाराने ग्रस्त असल्याचे निदर्शनास येते आणि तिला ताबडतोब मुंबईला शिफ्ट करण्याचा सल्ला डॉक्टर देतात. विक्रमच्या तर पायाखालची जमीन सरकते. शिखाला मानसिक आधाराची गरज असल्याचे डॉक्टर सांगतात. विक्रम सगळी परिस्थिती घरी सांगतो आणि सगळे मुंबईला रवाना होतात. विक्रम शिखाच्या आई वडिलांना बोलावून घेते. ते वेगळे झाले असले तरी मुलीसाठी पहिल्यांदा एकत्र आले होते. शिखाची अजूनही विक्रमची बायको होती. तिने जरी पूर्वी तिची कर्तव्ये नाकारली असली तरी शिखाच्या आजी आजोबांना दिलेले वचन विक्रम असा विसरणार नव्हता.
आमच्या नातीला आईवडिलांचा सहवास नाही लाभला. तुम्ही प्रेमाने लग्न केले. शिखा थोडी अल्लड आहे, ती समजदार आहेस. तू तिला अंतर देऊ नकोस आणि हे जगत आहे. माझी मनाची घालमेल नक्कीच कळली असती. एक महिना झाला. शिखा आता हळूहळू पूर्वपदावर येत होती. तिची खूप काळजी घेतली जात होती. विक्रमही तिला कसलेही कमी पडू देत नव्हता. नवरा म्हणून असलेली सगळी कर्तव्ये ती चोख पार पाडत होता. पण मनात मेघाची आठवण अजूनही कायम होती. इथे मेघाने सर्व आठवणी मनात दाटून आपल्या पूर्व आयुष्याला सुरुवात केली होती. विक्रमच्या आठवणीचा त्रास होऊ नये म्हणून स्वतःला कामात व्यस्त करून घेतले होते. यातच मेघाला मोठा कॉन्ट्रॅक्ट मिळाला US कंपनीचा. त्यामुळे ती 6 महिन्यांसाठी USला स्थायिक झाली होती. रेवती आणि प्रमोद यांचा संसाराचा गाडा सुरळीत सुरू होता. आणि आज 6 महिन्यानंतर मेघा परत येते. प्रमोद आणि रेवती दोघेही तिला आणायला एअरपोर्टवर गेले होते. मेघा दोघांनाही बघून खूप खुश होते. प्रमोद, दी, आज घरी सरप्राईज पार्टी आहे तुझ्यासाठी. मेघा, ओ वाव, अरे पण याची काय गरज होती? रेवती, छोटासा गेट टुगेदर आहे दी. मेघा, ओके. मेघा घरी आल्यावर पाहते तर अगदी पार्टी वातावरणात घर सजवलं होतं. रोहन आणि दिया आधीच हजर असतात. दोघांना भेटून तिला फार बरं वाटतं. मेघा फ्रेश होण्यासाठी रूममध्ये जाते. बाहेर आल्यावर पाहते तर आई बाबा विक्रम बसलेले असतात. बाजूला रोहन आणि दियासुद्धा उभे असतात. विक्रमला बघताच जुन्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्या. नकळत डोळे भरून आले, पण कोणालाही तसं जाणवू न देता आई बाबांना वाकून नमस्कार करते. मेघा, कसे आहात आई बाबा? आई, आम्ही सगळे मस्त आहोत. आज खास तुझ्यासाठी आलो आहोत. मेघा हलकेसे हसून प्रतिसाद देते. विक्रम अजूनही शांत बसून आहे. दोघांची नजर मिळवण्याची हिंमत होत नाही. बाबा, मेघा तुझी हरकत नसेल तर हां, आम्हाला तू सून म्हणून पसंत आहेस. आज आम्ही तुला लग्नाची मागणी घालत आहोत. विक्रम आणि मेघा दोघांनाही आश्चर्याचा धक्का बसतो. प्रमोद मेघाचा हात हातात घेऊन, दी, असं हे सरप्राईज होतं तुझ्यासाठी. आई, मेघा आज तुमच्या दोघांसाठी आम्ही हा सरप्राईज प्लॅन केला. शिखा आता या जगात नाही. 2 महिने झाले, पण जाण्याआधी तिने तुम्हा दोघांविषयी मला सांगितलं. एवढंच नाही तर तिने तुझीही माफी मागितली. ती त्या आजाराने ग्रस्त होती त्याविषयी तिला आधीपासून माहीत होते, पण जाण्यापूर्वी तिच्याबद्दल कोणाच्याही मनात सल राहू नये म्हणून तिने सर्वांची मने जिंकण्यासाठी नव्याने सुरुवात केली आणि आपले शेवटचे क्षण आनंदाने घालवण्यासाठी ती इथे आली होती. तिला माहीत होतं की विक्रमचं तिच्यावर खूप प्रेम होतं, त्यामुळे ती नक्की माफ करेल. तुम्हा दोघांना एकत्र बघून तिला त्याच वेळी खात्री पटली होती की म्हणून काही दिवस सोबत राहून ती परत जाणार होती. पण त्याआधी तिच्या आजाराबद्दल आपल्याला कळलं. तिने विक्रमची देखील माफी मागितली आणि शेवटच्या क्षणी स्वार्थ साधला म्हणून हे सगळं तिने मला त्यावेळेस सांगितलं जेव्हा ती व्हेंटिलेटरवर शेवटचा श्वास घेत होती. विक्रम, आई मग मला का नाही सांगितले इतके दिवस? आई, तुम्ही तरी कुठे आम्हाला काही सांगितलं आणि जर सांगितलं असलं तर आजचा सुखद धक्का कसा अनुभवला असता? बाबा, आता झालं गेलं सोडून देऊया. आता तुम्हाला जास्त वाट बघायला न लावता आज आत्ता इथे तुमची रिंग सेरेमनी करून टाकू आपण.
काय? आणि सगळे हसायला लागतात. मेघा एकदम लाजते. आता तिची नजरभेट व्हावी म्हणून विक्रमही उत्सुक आहे. दिया आणि रेवती मेघाला तयार करण्यासाठी घेऊन जातात. पण विक्रमला आधी एवढ्यात तिला भेटायचे होते. तो तिची तयार होण्याची वाट बघत खोलीबाहेर उभा होता. रेवती आणि दिया बाहेर आल्यावर विक्रम आत जातो. हिरवीगार पेशवाई सिल्क साडी नेसून, केसात अबोली आणि मोगऱ्याचा गजरा माळला होता तिने. समोरच्या खुर्चीत खाली मान घालून बसली होती मेघा. विक्रम तिच्याजवळ जातो आणि गुडघ्यावर बसतो. उजव्या हाताच्या दोन बोटांनी तिची हनुवटी अलगद वर उचलतो. पापण्या अजूनही झुकलेल्या, पण पापण्यांवर गुलाबी रंगाचा ओठावर फिकट गुलाबी रंगाची लिपस्टिक, नाकात नाजूक नथ, माथ्यावर छोटीशी बिंदी आणि बिंदीला डोल बरोबर कपाळावर लावलेला चंद्रकोर तिच्या माथ्यावर होता.
काळ्या रंगाचा आयलायनर.
तिला पाहून विक्रम पुरता घायाळ झाला. विक्रम: आज या चंद्राची चांदणीही फिकी पडली माझ्या मेघासमोर. एकदा नजर उचलून बघ तरी माझ्याकडे. मेघा नजर उचलून विक्रमकडे बघते. डोळे पूर्ण पाणावलेले होते. आज अश्रूंचा बांध फुटला होता. विक्रमने तिला आपल्या मिठीत सामावून घेतले आणि तिने मन मोकळे करून दिले. विक्रम काही वेळाने, ए वेडाबाई, बस कर आता, नाहीतर माझा शर्ट ओला होईल. मेघा हलकेसे चापटी मारत हसायला लागते. काय रे? आणि विक्रम तिला अजून घट्ट मिठी मारत तिच्या माथ्यावर हलकेसे किस करतो. विक्रम, मेघा हातात हात घालून बाहेर येतात. त्या दोघांना एकत्र बघून सगळे खुश होतात. रिंग सेरेमनी छान पार पडते. रेवती आणि दिया दोघांवर एक गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव करत असतात आणि रोहन म्युझिक सिस्टम चालू करतो. एक मी एक तू, शब्द गीत गीत तू, आकाश तू आभास तू साऱ्यात तू, ध्यास मी श्वास तू स्पर्श मी माहेर तू मोहर तू, स्वप्नात तू सत्यात तू साऱ्यात तू, का कळेना कोणत्या क्षणी हरवते मन कसे, उमलती कशा धुंद भावना अलगद वाटे कसे, बंध जुळते हे प्रीतीचे गोड नाते हे जन्मांतरीचे. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.